स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कधी एकदा आपलं गाव स्वच्छ, सुंदर आणि पर्यावरणपूरक होईल याची वाट पाहणाऱ्या नेरळकरांना आता फसवणुकीचा अनुभव येतोय. रायगड जिल्हा परिषद आणि नेरळ विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानं उभारण्यात आलेला तब्बल दीड कोटींचा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प गेल्या तीन महिन्यांपासून बंद पडला असून कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली नेरळचा विकास दडपला जातोय. नेरळ, ममदापूर आणि कोल्हारे या तीन ग्रामपंचायतींसाठी शून्य कचरा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून उभारण्यात आलेला हा प्रकल्प आता केवळ एक निष्क्रिय इमारत उरली आहे. खत तयार करणं, प्लास्टिक क्रश करणं आणि पर्यावरणाचे संरक्षण करणं हे सर्व केवळ कागदावरच शिल्लक राहिलंय. लहास ग्रीन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दोन वर्षांच्या करारानं प्रकल्प चालवायला देण्यात आला होता. पण करार संपल्यानंतर कंपनीनं त्याला पुढे चालवण्यास नकार दिला. ग्रामपंचायतीकडे निधी नाही आणि कुणी नवीन ठेकेदार पुढे येत नाही. महिन्याला दीड लाखाचा खर्च म्हणजे ग्रामपंचायतीसाठी डोंगरा एवढा ओझं. प्रकल्प बंद असल्यानं सगळा कचरा आता उघड्यावर टाकला जातोय. उल्हास नदीच्या काठावर असलेला कचरा डेपो आता पर्यावरणासाठी मोठा धोका ठरतोय. पावसात हा कचरा थेट नदीत वाहून जातोय. नदी दूषित होतीये आणि नागरिकांचे आरोग्यही धोक्यात येतंय. दीड कोटी रुपये कुणाच्या फायद्यासाठी खर्च झाले? हा प्रकल्प ग्रामस्थांच्या हितासाठी होता की ठेकेदाराच्या पोटासाठी? हे सगळे प्रश्न आता जनतेच्या ओठांवर आहेत. नेरळ ग्रामपंचायतीच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. ग्रामसेवक अरुण कारले यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकल्प पुन्हा सुरू करण्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या विकास आराखड्यात तरतूद केली जाणार आहे. पण तोपर्यंत नेरळच्या रस्त्यांवर, गल्लीबोळात आणि नदीच्या काठावर दुर्गंधीचं राज्य राहणार हे नक्की. अरे पुन्हा कधी उजाडेल स्वच्छतेची सकाळ, हाच प्रश्न आता सर्वसामान्य नेरळकर विचारतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती, निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.